राज्यामध्ये नेहमीच होणाऱ्या पाण्याच्या टंचाईची परिस्थिती लक्षात घेऊन पाणी टंचाईमुक्त महाराष्ट्र 2019 या योजनेअंतर्गत जलयुक्त शिवार नावाचं एक अभियान राज्य सरकारनं 2014 सालच्या डिसेंबरमध्ये सुरू केलं. हीच योजना आपल्या गावामध्ये राबवण्यासाठी प्रत्येक गावातील नागरिक प्रयत्न करतोय. असाच एक प्रयत्न वडगाव गुप्तामधील नागरिकांनी केलाय. दुष्काळाच्या झळा सोसत या गावकऱ्यांनी जलयुक्त शिवाराची गंगा आपल्या दारी आणली आहे. सोमवारी वडगाव गुप्ता या ठिकाणी जाऊन नायब तहसीलदार भाकड मॅडम यांनी या कामाची पाहणी करून सर्व ग्रामस्थांचं आणि सरपंचांचं कौतुक केलंय. तर या प्रसंगी मान्यवरांनीही आपल्या भावना व्यक्त केल्यात.
आमच्या वडगाव गुप्तामध्ये ज्यावेळेस 7 ते 18-19 या सालामध्ये जलयुक्त शिवारामध्ये आमचं गाव बसलं आणि ते बसलं असताना आमच्या सरपंच साहेबांनी या ठिकाणी आपलं गाव हे जलयुक्त शिवारामध्ये बसलंच पाहिजे आणि त्याच्या निकषाच्या याच्या आधारावर आमच्या गावाचा या ठिकाणी जो काय आता विकासाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे हा अतिशय योग्य अशा पद्धतीने चालू आहे. तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात आमच्या गावचं नाव नक्कीच स्वरूपात या ठिकाणी प्रथम क्रमांकावर असेल अशी मी आशा बाळगतो. आणि या ठिकाणी जे काही 8 ते 9 महिन्यामध्ये आमच्या सरपंच साहेबांनी या ठिकाणी जलयुक्त शिवाराच्या जे काही बंधारे रिपेरिंग आहेत यासाठी 1 कोटी 35 लाख रुपयाचा निधी आणून तेही लवकरच या ठिकाणी चालू करतोय. आणि हे खोलीकरण रुंदीकरण यासाठी जो काही लोकसहभागातून लोकवर्गणीतून जो काही निधी पाहिजे आणि त्यासाठी सध्या प्रयत्न करून या ठिकाणी भारत फोर्ज नावाची जी पुण्यामध्ये जी कल्याणी ग्रुपची कंपनी आहे त्याच्या CSR फंडामधून, त्याचबरोबर जनकल्याण राष्ट्रीय जनकल्याण यांच्या संघ RSS यांच्या माध्यमातून या ठिकाणी जो काही 33-33% सहभाग त्यांनी दिला आणि त्यात आमच्या वडगाव गुप्ताचे जे काही लोकवर्गणी आहे 33% अशा प्रमाणात आम्ही हे काम चालू केलं आणि पहिल्याच या ठिकाणी कमीत कमी दिवसामध्ये आम्ही ते काम पूर्ण करूनही या ठिकाणी दाखवले. आज गेल्या 10 ते 15 दिवसामध्ये हे काम पूर्णत्वाकडे नेण्याचे काम आणि ज्यांनी हे काम हाती घेतले असे आमच्या वडगावचे सरपंच आदरणीय विजयरावजी शेवाळे पाटील यांच्या प्रेरणेतून आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावातील शेतकरी वर्ग ग्रामस्थ यांच्या माध्यमातून आम्ही हे काम सुरुवात केली.
सरपंच होऊन आज 8-9 महिने होत आहेत. सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न गावाला सर्वात मोठा प्रश्न होता. त्याचा पहिला विचार करून नदी खुलीकरण करणं हे पहिलं माझा संकल्प पूर्ण करण्याच्या हेतूने मी जलयुक्तात प्रयत्न केले व जलयुक्तात सर्वप्रथम गाव 20 ते 23 दिवसात जलयुक्तामध्ये बसवलं व त्यानंतर सगळ्यांच्या गावाच्या आशीर्वादाने आपल्याला एवढा मोठा सपोर्ट मिळाला की राष्ट्रीय जलकल्याण समिती तसेच भारत फोर्ज कंपनी यांनी मोठं योगदान ह्या खुलीकरणासाठी दिलं, त्याबद्दल त्यांचं समक्ष ऋणी राहील व जलपूजनासाठी बी त्यांना भविष्यात इथं बोलवणार आहे व जलपूजन हे मोठ्या प्रमाणावर पाणी साठणार व जलपूजनासाठी सगळ्या ग्रामस्थाला व आजूबाजूच्या सगळ्या गावांना, गावातल्या ग्रामस्थांना इथे बोलून जलपूजन करल, देवा डोळ्याचं पारणं फिटल अशी माझी अपेक्षा आहे. थांबतो.
त्या सरपंच साहेबांनी जो शब्द दिला होता की वडगाव गुप्ताला जलयुक्त शिवारामध्ये बसून त्या पद्धतीने गावचा पाणी प्रश्न सोडून आणि गोरगरीब शेतकऱ्यांच्या हितासाठी जो सर्वात मोठा निर्णय आहे तो त्यांनी घेतला. अगोदर जी नदीची दुरावस्था झाली होती ती त्यांनी काट्या वगैरे काढून या ठिकाणी अतिशय नियोजनबद्ध की ज्याचं एक वडगाव गुप्ता मॉडेल म्हणून ज्या ठिकाणी पाहिलं जाईल अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काम केलं. या ठिकाणी साधारण 6 पोकलंड आणि 30-40 डंपर यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे काम चालू आहे आणि त्या कामावर सरपंच साहेब असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील आणि ग्रामस्थ हे मोठ्या प्रमाणावर लक्ष देऊन अतिशय नियोजन पद्धतीने हे काम चालू आहे आणि निश्चितच भविष्य काळामध्ये वडगाव गुप्ता गाव हे जलयुक्त शिवारामधील नंबर 1 गाव होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि नुकतेच नायब तहसीलदार साहेब मॅडम आणि मंडल अधिकारी यांनी भेट देऊन त्यांनी झालेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलेलं आहे.
यावेळी नागापूर सर्कलचे आव्हाड, तलाठी प्रशासन, आगळे, वडगावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.